नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 359 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6965 रुपये, सर्वसाधारण दर 6695 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 505 क्विंटल, किमान दर 6750 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6875 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली 5 क्विंटल, किमान दर 6435 रुपये, कमाल दर 6435 रुपये, सर्वसाधारण दर 6435 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती चिखली अवकाली 6 क्विंटल, किमान दर 5600 रुपये, कमाल दर 6321 रुपये, सर्वसाधारण दर 5960 रुपये जात आहे लालतूर.